घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
राज्याचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली ओरोस येथे सिंधुदुर्गातील वंचित घटकांचा जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित या जनता दरबारात मागासवर्गीय समाज बांधव रेकॉर्ड ब्रेक संख्येने हजर राहिले. पालकमंत्री नितेश राणेंकडे आपल्या वैयक्तिक आणि सार्वजनिक समस्या मांडण्यासाठी भली मोठी रांग लावली होती. पालकमंत्री नितेश राणेंकडे लेखी निवेदन देऊन प्रत्यक्ष पालकमंत्र्यांच्या कानावर आपली व्यथा मांडायला मिळाली याचे समाधान नागरिकांच्या चेहऱ्यावर होतेच. त्याहीपेक्षा पिढ्यानपिढ्या भेडसावत असलेले प्रश्न, समस्या आणि त्यावर उपाययोजना करण्याचा पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलेला शब्द याचा आनंदही जनता दरबारात आलेल्या नागरिकांना झालेला यावेळी दिसून आला. पाहुयात थेट नागरिकांच्या प्रतिक्रिया.
महाराष्ट्राचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे यांनी राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वंचित घटकांचा जनता दरबार ओरोस येथे आयोजित केला आहे. आणि या जनता दरबारासाठी पण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील वंचित घटकातील दलित मागासवर्गीय समाज जो आहे तो अलोट गर्दी करून इथे आहे. आपले जे काही निवेदन वैयक्तिक असतील म्हणा किंवा सार्वजनिक, ते निवेदनं पालकमंत्र्यांकडे मांडून आपल्या समस्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करतायत. आपल्यासोबत अशाच काही संघटनांचे पदाधिकारी आहेत. आपण काय निवेदन अं, पालकमंत्र्यांनी मांडलंय आणि त्यांनी काय तुम्हाला आश्वासित केलंय?
मी पंढरी महादेव चव्हाण, भारतीय चर्म महाराष्ट्र मुंबईचा अध्यक्ष. आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या चर्मकार समाजासाठी कुठंही सभागृह किंवा असं एक भवन नाही आहे. त्यासाठी मी कलेक्टर साहेबांकडून एक परवानगी वगैरे आणून घेतलेली आहे. त्याचा पाठपुरावा इथला भूखंड मिळण्याचा कलेक्टरच्या इथून ऑफिसपासून फक्त पा दोन मिनिटावर ती जागा आहे. त्यामुळे साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून आपल्याला समाज भवन मिळवून द्यावं याची मी त्यांना विनंती केली आणि त्याने ते साहेबांनी, नितेश साहेबांनी ते मान्य केलं.
परशुराम धोंडीराम ताम्हणकर, गाव साकेडी, चर्मकारवाडी. त्याच्यामध्ये माझे प्रमाणित वीस ते पंचवीस वर्षाचा अर्ज सादर केला होता वाटी संदर्भात. पहिली पुर पारंपरिक वाट होती, पांदण होती, पण काही मध्यस्थ जमीन असल्यामुळे काही शेजारच्या लोकांनी ती वाट बंद केलेली आणि पुन्हा आता ते निवेदन साहेबांना दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यापासून तहसीलदार साहेबांना आणि अ, ग्रामपंचायत पण अर्ज सादर केला होता, पण अजून मला वाट भेटली नाही. आणि माझी जमीन मध्यभागी असल्याने, घर मध्यभागी, घरातनं बाहेर पडण्यासाठी मला मार्ग नव्हता. माझी कोविडमध्ये आई आजारी असताना ॲम्ब्युलन्सला कॉल केला तर मला ॲम्ब्युलन्स येत नव्हते घरी. दोन चार वेळा मी आईला हातातनं उचलून घेऊन गेलो, तसे माझ्या पत्नीला पण घेऊन गेलेलो.
नमस्कार, मी मंगेश साळसकर. आमच्या साकेडी बौद्धवाडीमध्ये गेली जवळजवळ पंचवीस वर्ष पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे आणि त्या संदर्भात आम्ही आता पालकमंत्री साहेबांना निवेदन आले द्यायला आलेलो आहोत. तर पालकमंत्री साहेब म्हणाले की साकेडी गावातून आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं आणि यांचा जो काही प्रश्न असेल तो लवकरात लवकर तुम्ही सोडवा आणि त्यांना सहकार्य करा आणि तो सरपंच किंवा त्या संदर्भात जे कोण अधिकारी असतील त्यांना एकत्र करून तुम्ही त्यांची मिटिंग लावा आणि त्यांचा प्रश्न लवकरात लवकर निकाल लावा, असं शिवसाहेबांनी त्यांनी सांगितलं.
ताई, तुमचं नाव कसं आणि कुठल्या गावात आलात तुम्ही?
हा, न- सुप्रिया भरत कदम, गाव तांबोळी.
गाव कुठलं? जनता दरबारामध्ये काय म्हणणं मांडलंय तुमचं?
आमचं समाज मंदिराबद्दल आणि शौचालय आणि बस स्टॉप त्यांनी सांगितलं.
काय म्हणाले पालकमंत्री?
पालकमंत्री म्हणाले होणार म्हणून.
माझं मूळ गाव नारिंग्रे देवगड. अं, मी सध्या राहणार आडवली मालवण. तर हिवाळ्याचं एक जात पडताळणी, सती सदाशिव कदम.
नाव काय तुमचं?
अं, हिवाळ्या हिवाळ्याचा एक अं, जात पडताळणीचा विषय होता की पूर्वजांचे पण अं, ते वंशावळीचे आता अं, गाव नमुना चौदा जरी नाव नसलं तरी ते अं, त्रुटी काढतात आणि ते कागद मागतायत. तर त्यासाठी आम्ही पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.
सर्वांना नमस्कार. आज माननीय नितेशजी राणे पालकमंत्री साहेबांनी जो आज जनता दरबार भरवला आहे तो खरोखरच आश्वासक आहे. एक महाराष्ट्रात नवीन पायंडा पडण्यासारखा आहे. आम्ही बौद्ध समाजाचे आमचे अनेक प्रश्न आहेत. जरी आम्ही बौद्ध धर्मीय झालो तरी आमची जुनी जी जातीवाचक नावं आहेत ती गेली पंधरा वर्षे तशीच नावं आहेत. आम्ही शासन दरबारी प्रयत्न केला आहे पण ती अजून नावं बदलली नाहीत. ती कोकण आयुक्तांकडे अजून पेंडिंग ते प्रस्ताव आहेत. तर माननीय पालकमंत्री साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की लवकरात लवकर ती जातीवाचक नावं आहेत ती लवकरात लवकर बदलून एक रमाई नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी नावं यावीत अशी पालकमंत्र्यांकडे आम्ही विनंती करणार आहोत.
माझं नाव यशवंत शंकर भोसले, ग्रामस्थ हरकुळ खुर्द, तालुका कणकवली. चर्मकारवाडीतून मी चव्हाणवाडी हरकुळ खुर्द ते आमच्या घराशेजारी म्हणजे हरकुळ खुर्द चव्हाणवाडी हे संरक्षक भिंतीसाठी हा प्रस्ताव घेऊन आलेलो आहे. हा प्रस्ताव आम्ही दोन हजार मार्च बावीसमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाटबंधारे यांच्याकडे ग्रामपंचायतीमार्फत पाठवला होता आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज पालकमंत्री मंत्री महोदयांकडे हा प्रस्ताव पुन्हा एकदा देण्यासाठी आलो आहोत.
पालकमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं?
पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे या वे- लवकर याच्यावरती जातीनिशी लक्ष घालून आम्ही पूर्ण करून घेऊ म्हणून. तर त्यामुळे आमची बरीच म्हणजे जवळजवळ वीस घरं आणि एकशे ते ही जमीन याची ह्याच्यासाठी संरक्षण भिंत घातली तर तो दो- घरासाठी धोका टळणार आहे.
तुम्ही चर्मकार समाजाचे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्षासोबत जिल्हा सचिव पण आहेत, विविध पदाधिकारी आहेत समाजाच्या कुठल्या मागण्या तुम्ही पालकमंत्र्यांकडे मांडलात, तुम्हाला काय प्रतिसाद मिळालाय?
आज जो अनुसूचित जाती मेळावा पालकमंत्री साहेबांनी घेतलेला आहे, तिथे आम्ही सर्व समाज बांधवांनी कमिटी उपस्थित होतो. आमच्या समाजाच्या प्रमुख मागण्यामध्ये आम्ही दिल्ली सॉरी लिटकॉम चर्मोद्योग महामंडळ याच्यामध्ये क कर्ज प्रकरणं केली जातात, त्या कर्ज प्रकरणामध्ये त्रुटी आहेत आणि लोकांची प्रकरणं मंजूर होत नाही. याबाबत आम्ही साहेबांकडे आमची मागणी मांडली तर साहेबांनी आम्हाला चांगला प्रतिसाद देऊन त्या अधिकाऱ्याला बोलावून घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लिटकॉमचे सर्व अधिकारी आणि आमची चर्मकार मं मंडळ यांची एक एकत्रित मिटिंग घेऊया असं आम्हाला शब्द दिलेला आहे. तसेच आम्ही भवनासाठी साहेबांकडे पंचवीस लाख निधीची मागणी केलेली आहे. तसेच ज्या आमच्या योजना आहेत, शिष्यवृत्तीच्या असतील किंवा अन्य जागेसंदर्भात असतील, भूधारक असतील आमचे, त्या सर्व मागण्या एकत्रित आम्ही अशा चाळीस मागण्या पालकमंत्री साहेबांकडे एकत्रितपणे मांडलेल्या आहेत. आम्हाला आश विश्वास आहे की ते आमच्या पूर्ण करतील.
अ, माननीय हां नमस्कार, मी चंद्रसेन पाताडे, मी जिल्हा सरचिटणीस, सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ.
नाव सांग, पद सांग सगळ्यांना.
आज आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने अ, माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणेसाहेब यांच्यासमोर काही निवेदनं सादर केली. याचा अ, उल्लेख या ठिकाणी जिल्हाध्यक्ष माननीय सुजित जाधव यांनी केला. त्याचबरोबर आम्ही काही सामाजिक समस्या ज्या आहेत समाजामध्ये त्यासुद्धा मांडलेल्या आहेत, ज्यामध्ये ज्या गावामध्ये आमच्या चर्मकार समाजासाठी स्मशानभूमी नसेल त्या ठिकाणी स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी. ज्या ठिकाणी आपल्या अ, वाड्यांमध्ये रस्ते अजून पोचलेले नाही आहेत त्या ठिकाणी रस्त्यांची सुविधा निर्माण व्हावी. त्याचप्रमाणे पथदीप जे आहे ते पथदीपसुद्धा सुविधा निर्माण व्हावी. ह्या ज्या पायाभूत सुविधा आहेत ज्या अजूनपर्यंत काही अ, वाड्यांपर्यंत पोचू शकल्या नाही, काही अडचणी आहेत त्यामध्ये, त्या अडचणी दूर करून त्या ठिकाणी अ, त्या अ, त्यांना ती सुविधा मिळावी अशी आपण मागणी केलेली आहे. त्यामध्ये माननीय पालकमंत्री साहेब यांनी अ, माननीय जिल्हाधिकारी यांना निर्देश केलेले आहेत की या ठिकाणी अशा ज्या काही असे जे काही प्रश्न आहेत त्या ठिकाणी आपण अ, जातीने लक्ष द्यावं, अशा प्रकारे माननीय पालकमंत्री साहेबांनी आदेश केलेले आहेत.
नमस्कार, मी हेमंत फोंडेकर. माझं गाव फोंडाघाट, राहणार फोंडेकरवाडी. माझ्या समाजातील अ, अ, साईनगर चर्मकार वस्ती आहे. त्या ठिकाणी अ, गेले का कित्येक वर्ष रस्ता नव्हता. तो रस्ता रस्त्याच्या मागणीसाठी आज मागणी अर्ज मी केलेला आहे. हो, पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, काम शंभर टक्के निश्चित होईल.
माझं नाव यशवंत बाबुराव जाधव, राहणार आजगाव भोमवाडी येथील जाधववाडी येथील आहे. तर आमचा गाव पूर्णपणे एकोणीसशे शहात्तरमध्ये महत्सव फोडला गेला. फोडला गेल्यानंतर महसुली झालेलं नाही, तर ते महसुली गाव होण्यासाठी बरेचसे प्रयत्न चालू आहेत, पण अजूनपर्यंत होत नाही. तर आत्ता कलेक्टर म्हणजे पालकमंत्र्याच्या.
माध्यमातून आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. ते निवेदनाचं पूर्णपणे निरसन करणार आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की हे ते होणार म्हणून. तर त्या पद्धतीत पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर ते होणार. तरी हा गावाचा जो विषय आहे प्रलंबित, तो लवकरात लवकर सुटावा हाच हेतू ठेवून आम्ही इकडे वंचित समाजाचा हा जो पूर्ण संवाद आहे तर त्याप्रमाणे हे निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. तर हे पूर्णपणे हो होईल हे काम असं आम्ही इच्छा बाळगतो. नमस्कार.
अ, नमस्कार, अ, माझं नाव निलाक्षी निलेश चव्हाण. माझ्यासोबत माझे मिस्टर आहेत निलेश चव्हाण. आम्ही राहतो कोळोशीला, पण सध्या राहणार फोंडाघाटमध्ये, कारण तिथे आम्ही व्यवसाय करतो म्हणून. परंतु आम्हाला गावाच्या ठिकाणी आम्हाला जमीन नाही, त्याच्यामुळे आम्ही भाड्याच्या घरात फोंड्यामध्ये दहा वर्ष गेली राहतो आहे. त्यामुळे भूखंडासाठी मागणी आम्ही आमच्या मा माननीय पालकमंत्र्यांकडे केलेली आहे, तर त्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर गेली सतरा वर्ष मी खाजगी संस्थेवर नोकरी करते. मला सरकारी नोकरी लागावी, त्या सरकारी नोकरीमध्ये मी माझा प्रामाणिकपणा दाखवेल आणि अशी मी ग्वाही देते. तसंच म्हणून मी पालकमंत्र्यांजवळ माझी मागणी केलेली होती, तर त्यांनी तिथेही मला प्रतिसाद सकारात्मक दिलेला आहे. त्यासाठी मी पालकमंत्र्यांचे खूप खूप धन्यवाद मानते.
नमस्कार, मी विजय रोहिदास चौकेकर. माझं गाव आहे चौके, मालवण तालुका. मी चौके चर्मकारवाडी भवानीनगरमधून आलेलो आहे. आमच्या भवानीनगरमध्ये साधारण बारा ते तेरा कुटुंब राहतात आणि साधारण आता तीस ते पस्तीस लोक तिथे आम्ही रहिवासी आहोत. मुंबईचे जर धरले तर पन्नास साठ लोक चतुर्थीमध्ये होतात, अधिकच होतात. तर या आमच्या वाडीमध्ये चौके मालवण ते आमच्या चर्मकारवाडीमध्ये जायला कित्येक वर्ष म्हणजे कित्येक पिढ्यानपिढ्या फक्त पायवाट आहे, मात्र टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जायला रस्ता नाही आहे. एक प्रेत जरी जमे झालं तरी आम्हाला दोघांना दोन बाजूंनी नेवा, चौघांना नेता येत नाही, त्यांना दोघांनाच न्यावं लागतं, एवढी तिथली वस्तुस्थिती आहे. आज मला खूप आनंद एक होतो की आमचे पालकमंत्र्यांनी अतिशय लोकाभिमुख काम चाललं आहे त्यांचं आणि एक महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक वेगळा स्वतःचा वेगळा ठसा उमटवला आहे. आणि आज वंचित घटकासाठी जे लोक न्यायालय सॉरी लोक अदालत त्यांनी आज आणली, म्हणजे हां हां जनता दरबार आज आयोजित केला, तर मला खात्री आहे की वंचित घटकांचे प्रश्न पालकमंत्री आमचे अतिशय तडी म्हणजे चिकाटीने आणि प्राधान्याने सोडवतील आणि आमच्या समाजाला कित्येक वर्ष नसलेली प- वाट, आपल्याला पाय वाट आहे मात्र रस्ता हवा तो आपल्याला मिळवून देते याची मला खात्री आहे. आणि त्यासाठी मी आज पालकमंत्री यांच्याकडे आमच्या आमचं वाडीचं एक निवेदन दिलं आहे की आम्हाला काही करून साडेआठ फुटापर्यंतचा रस्ता चौके ते मालवण जवळजवळ सव्वा दोनशे मीटरचा आहे, तेवढाच आम्हाला मंजूर करून मिळावी एक आमची मागणी आहे. आणि पालकमंत्री आपल्याला निश्चितच ती आमची मागणी पूर्ण करतील याचा मला विश्वास आणि खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.